नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. धुणी भांडी करणाऱ्या श्रमिक महिलांनी त्यांच्या मागण्यासाठी लातूरच्या महात्मा गांधी चौकामध्ये गेल्या 3 दिवसापासून आमरण उपोषण करत आहेत. परंतु इथल्या आमदार किंवा खासदारांनी कोणीही लोकप्रतिनिधीनं या आंदोलनाला भेट दिली नाही. त्यामुळं आज इथल्या महिलांनी संतप्त होऊन महात्मा गांधी चौकामध्ये एक अर्धा तास रास्ता रोको आंदोलन केलं. यांची अशी मागणी आहे की आमच्याकडे 3 दिवस आम्ही आमरण उपोषण करत आहोत. गेल्या 2 वर्षापासून आमच्या मागण्यांची सरकारनं किंवा प्रशासनानं कोणतीही दखल घेतली नाही. लक्ष्मी कांबळे या आमरण उपोषण करत आहेत, त्यांची तब्येत खालावलेली आहे. या संदर्भातली एक बातमी आपण पाहूयात. धुनी भांडी करणाऱ्या उपोषणकर्त्या महिला आक्रमक, लातूरच्या महात्मा गांधी चौकात अचानक केला रास्ता रोको. धुनी भांडी व इतर रोजी मजुरीची कामे करणाऱ्या श्रमिक महिलांचे कामाचे दर निश्चित करावेत, गृहयोजना राबवण्यात यावी, श्रमिक कामगार महिलांचा सर्वे करून अभ्यासगट नेमण्यात यावा, श्रमिक महिलांसाठी स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ स्थापन करावे, शिवाय महिलांना वर्षातून 2 वेळा 50,000 रुपये अनुदान देण्यात यावे. या मागण्यांसाठी मागील 3 दिवसापासून बहुजन महिला हक्क संघटनेच्या संस्थापक अध्यक्षा लक्ष्मीताई कांबळे यांनी शेकडो महिलांसह लातूरच्या महात्मा गांधी चौकामध्ये आमरण उपोषण सुरू केले आहे. या 3 दिवसामध्ये आमदार, खासदार किंवा कोणत्याही लोकप्रतिनिधींनी तसेच शासकीय प्रशासकीय अधिकाऱ्यांनी उपोषण आंदोलनाला भेट दिली नाही. उपोषणकर्त्या लक्ष्मीताई कांबळे यांची प्रकृती खालावत असल्याने संतप्त झालेल्या शेकडो श्रमिक महिलांनी आज स्वातंत्र्यदिनी अचानकपणे आक्रमक होऊन महात्मा गांधी चौकामध्ये रास्ता रोको आंदोलन केले. त्यामुळं अर्धा तास या ठिकाणी वाहतुकीची कोंडी निर्माण झाली होती. अखेर उपोषणकर्त्या लक्ष्मीताई कांबळे यांनी त्या महिलांना रास्ता रोको मागे घेण्यास सांगितले. आपल्यासोबत आहेत उपोषणकर्त्या लक्ष्मीताई कांबळे, त्यांचं काय म्हणणं आहे ते आपण प्रत्यक्ष पाहूयात.
स्वातंत्र्य मिळून किती वर्ष झालं, पण आमच्या गोरगरीब जनतेला स्वतंत्र नाही. हा एकदा सोडणार तर 2 वर्ष झालं आमचा संघर्ष आहे. आमच्याकडे कोण लक्ष देत आहे का नाही? का नुसतं मतच घ्यायला सरकार आहे आमच्याकडून?
कोणी आमदार खासदार कोणी आलं नाही?
आमदार खासदार कशाला येत आहे? आमचे प्रतिनिधी म्हणून आम्ही त्यांना मत दिलेत ना, का नुसतं त्यांना हे करायला दिलेत मत, झेंडे हे फडकायला?
हां,
स्वतंत्र आम्हाला हाय का नाही अजून? एवढे वर्ष होऊन आमच्या भारताला भारताचे नागरिक हाव का नाही आम्ही? नुसते आमदार खासदारच भारताचे नागरिक आहे का? पदाधिकारी नागरिक आहेत का? आम जनता आहे का नाही?
महिलांनी संतप्त होऊन रस्ता रोको आंदोलन करण्याचा प्रयत्न केला काय?
हा, आज आमच्या महिला संतप्त झाल्या, 3 दिवस झाले आमच्याकडे कोणी लक्ष देत नाही, त्याच्यामुळे आमच्या महिला रस्ता रोको आंदोलन करायला. समाजाला आमची हाय का नाही दखल? या सरकारला दखल घेतय का नाही? 2 वर्ष झाले तरी सरकार झोपीतच आहे काय सरकार? आता लाडकी बहीण योजना काढली आहोत, ह्याच्या तुम्ही दर निश्चित करा ना. ह्या महिला गोरगरीब महिला 500 रुपयात काम करतात. आज भाजीपाल्याचे दर निश्चित आहेत, पण ह्या गोरगरीब महिलाचे दर निश्चित नाही. 500 रुपयात ही काम करतात. किती वर्ष झाले संघर्ष चालू आहे आमचा, पण हे सरकार आमच्याकडे लक्ष देत नाही. आता लाडकी बहीण योजना काढली 1500 रुपयामध्ये काय होतंय सर? तुम्ही भाजीपाल्याचे दर कमी करा, तुम्ही गॅस सिलेंडर 300 रुपयाला करा ना. काय काय तुमची लाडकी बहीण 1500 काय होतंय हो सर? 1500 मध्ये 15 लाख देतो म्हणले, 1500 रुपयामध्ये गोरगरीब जनतेला फिरवू लागला. त्याच्यात सर्व्हर बंद केला, त्यात राशन दुकान देखील आम्हाला दिना झाले सर. अंगठा लावला तर तुमचं राशन येते. 15 दिवस झाले सर्व्हर बंद होऊन सर. आणि 3 दिवस झाला आम्ही बिना अन्न पाणी आमरण उपोषण करते. आणि
कुठलं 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 काम करणारे महिला आहेत या सगळ्या?
ही सध्या शेतामध्ये खुरपाय जाणाऱ्या महिला आहे सर, धुणं भांडी करणाऱ्या महिला आहे, तिथं गवंड्याचं काम करणाऱ्या पण महिला आहे सर. एवढ्या मोठ्या संख्येने माझ्या माता भगिनी आज 3 दिवस झालं काम बुडवून येतात, त्यांच्याकडे कुणी लक्ष देत नाही. फक्त मतालाच लक्ष देणार करा सरकार ही का सर?
कलेक्टरला निवेदन दिलं तुम्ही?
सर कलेक्टरला निवेदन दिलं, अमित भैयाला एकदा सोडून दोनदा निवेदन दिलेत, कलेक्टर मॅडमला एकदा सोडून दोनदा निवेदन दिलेत. मंत्रालयामध्ये जाऊन आझाद मैदानावर आम्ही आंदोलन केलं सर. तिथं पण लोखंडे मॅडमला आम्ही निवेदन दिले. आम्हाला कामगार मंत्र्याची साधी ह्यांनी भेट होऊ दिली नाही सर. एकनाथ शिंदे साहेबाची आम्हाला भेट होऊ दिली नाही. आणि ह्यांनी इलेक्शनच्या पुढे पुढेच कुठल्या योजना काढल्या. 10 वर्ष काही सरकार झोपलं होतं काय?
अजून तुमच्या मागण्याची दखलच घेतली नाही सरकारने.
दखलच घेतली नाही. जोपर्यंत दखल घेत नाही तोपर्यंत आमचं उपोषण सुटणार नाही. मी मेले तर हरकत नाही, पण माझ्या माता भगिनीला न्याय मिळालाच पाहिजे. लक्ष्मीताई तुम आगे बढ़ो, आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा.